नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज पुन्हा एकदा तुमचं माझ्या मिनी व्लॉगमध्ये हार्दिक स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदाचा जावो. आणि तुम्ही पाहत असाल मी काय करते, तर आज दीपपूजनाचा व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करत आहे. जरा लेट झाला आहे, पण तुम्ही बघू शकता मी दीपपूजन कसं केलं होतं. तर तर मी पहिल्यांदा सगळ्या समया आणि सगळे दिवे पहिल्यांदा स्वच्छ करून घेणार आहे आणि त्या स्वच्छ करण्यासाठी मी एक ट्रिक वापरलेली आहे. आणि ट्रिक मला खरंच म्हणजे त्या ट्रिक वापरून ती खरंच दिवे निघालेत का हे सुद्धा मी तुम्हाला नक्की शेअर करेन. तर मी पहिल्यांदा गरम पाणी घेतलेलं आहे, म्हणजे गॅसवरच गरम पाण्याचा टोप ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी एक लिंबू दोन फोड्या केल्या त्याच्या आणि त्याच्यात ते टाकलं. त्यानंतर त्याच्यामध्ये टाकला बेकिंग सोडा, म्हणजे आपला जो खायचा सोडा असतो तो त्याच्यामध्ये टाकला. आणि लास्टला मी टाकली ही डिटर्जंट, म्हणजे आपण जी कपडे धुवायला वापरतो ती पावडर, मिरीन पावडर मी त्याच्यामध्ये टाकलेली आहे. आणि त्यामध्ये मग मी हे समयांचं दिव्यांचं सगळे जे पार्ट्स होते ते सगळे वेगवेगळे करून मी त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. आणि गॅस बंद केलेला आहे. फक्त हे कोमट पाणी घेतलेलं आहे मी, एकदम जास्त गरम वगैरे मी घेतलेलं नाही आहे, थोडंसं कोमट पाणी घेतलेलं आहे. आता मी बघणार आहे ह्याच्याने निघतं का. त्यानंतर मग पंधरा मिनिटानंतर विम जेल घेतला आणि मस्त आपला जो ब काथ्या असतो आणि ब्रश असतो त्याने स्वच्छ घासून घेतलेले आहेत. आता ह्याच्यातून मला तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही पाहू शकता की ही एकदम दिवे किंवा ह्या समय आहे एकदम मस्त चकाकून निघालेल्या आहेत. तर तुम्ही म्हणाल की तू घासायचा व्हिडिओ दाखवला नाही, तर घासायचा व्हिडिओ मी दाखवला नाही कारण मी म्हणजे तो काढायला विसरली आणि काढायला सुद्धा कोण नव्हतं, त्याच्यामुळे मग मी तो काढला नाही. परंतु हे जे घा म्हणजे तुम्ही म्हणाल जर घासायचंच असेल किंवा घासून म्हणजे घासायला लागतं का, तर हो थोडंसं ते घासायला लागतं, पण आपण नॉर्मली जितका पितांबरी वगैरेने घासतो त्यावेळेस आपले हात खराब होतात वगैरे, तर ती गोष्ट होत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपण विम जेल घेतलो आणि घेतो आणि जे आपली घासणी घेतो त्याने पटकन निघतं, अजिबात आपल्याला काय म्हणू शकतो आपण त्याला, आपल्याला शारीरिक बळ लावायची गरज पडत नाही. पटकन आपण नॉर्मल आपली जी भांडी घासतो त्याप्रमाणे भांडी घासताना जितकं आपल्याला बळ लावतो आपण तितक्याच शक्तीने आपल्याला ही म्हणजे ह्या समया आणि हे सगळे दिवे घासून होतात, अजिबात कष्ट लागत नाही. तर तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा, मी सुद्धा ट्राय करून बघितलं आणि ही माझी ट्रिक नाही आहे, तर यूट्यूबवरच मी बघून केलेलं आहे. मग मी, मी म्हटलं आता बघूया तरी ही ट्रिक जी यूट्यूबवर वगैरे दाखवतात ती ट्रिक होते का, म्हणून मग तुमच्यासोबत शेअर करा. आणि खरंच ती झाली व्यवस्थित आणि समया खूप छान चकाकत होता आणि खूप छान निघाल्यासुद्धा आणि कमी कष्टाने. तर आता मी पहिल्यांदा धुवून आणल्या, म्हणजे घासून धुवून पुसून मस्त त्याच्यामध्ये आता मी वाती ठेवत आहे आणि वाती ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये मग मी तेल ओतून दिवे लावणार आहे. त्याचबरोबर ह्या अमावस्या दिवशी म्हणजे ही ही अमावस्या म्हणजे गटारी अमावस्या किंवा दीपा अमावस्या म्हणतात ह्याला. तर मग ह्या अमावस्या दिवशी आपण ह्याच्या आपल्या गव्हाच्या पिठाचे म्हणजे कणकीचे दिवेसुद्धा करायचे असतात. तर ते सुद्धा मी करायला ठेवले होते एका बाजूला, जेव्हा मी दिवे वगैरे घासून घेतले तेव्हा. आणि तुम्ही पाहू शकता हे माझे कणकीचे दिवे मला इतके जमत नाहीत, पण मी ट्राय करते, नक्कीच ट्राय करते. त्यानंतर मग हे सगळं झाल्यानंतर पाट मांडून घेतला आणि पाटावर पहिल्यांदा तांदळाच्या राशी मांडल्या. जितक्या समया आहेत, जितके दिवे आहेत तितकी तांदळाचे म्हणजे तांदूळ ठेवून घेतले आणि त्या त्या तांदळावर समया आणि दिवे ठेवून घेतले. आणि त्यानंतर मग तुम्ही बघू शकता माझे दिवे इतके छान दिसत होत्या, समया इतके छान दिसत होत्या. आणि त्यानंतर पूजेला सुरुवात केली. पहिल्यांदा गणपती बाप्पाची पूजा केली आणि त्यानंतर मग मी दिव्यांची पूजा करायला घेणार होती. पहिल्यांदा कुठल्या कुठलीही गोष्ट आपण करत असतो तेव्हा गणपती बाप्पाचीच पूजा करायची असते. गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तर निदान सुपारीची तरी करायची असते. तर त्याचप्रमाणे मी सुद्धा करून घेतली आणि नंतर मग दिव्यांची पूजा करायला घेतली. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते असं म्हणत म्हणत दिव्यांची पूजा मी करत होते. आणि दिव्यांचा आपल्याला हा काय म्हणू शकतो, दिव्यांची प्रार्थना आपल्याला ही म्हणायची असते त्या दिवशी. आजचा दिवस हा वर्षातून एकदाच येतो. एक आपण आजच्या दिवशी सगळ्या दिवांची मस्त घासून भुसून पूजा करतो आणि खूप छान. आता श्रावण महिना चालू झालेला आहे, म्हणजे आता अमावस्येपासून श्रावण महिना चालू होतो आणि आजच्या दिवसांपासून आता छान छान सगळे सण साजरे होणार आहेत. आणि आजचा म्हणजे श्रावण महिन्यापासून जे सण चालू होतात ते अगदी दिवाळीपर्यंत सणच सण असतात. आणि श्रावण महिन्यामध्ये खूपच छान वाटतं. आता हे दीप दीपोत्सव झालं, त्यानंतर नागपंचमी येईल वगैरे वगैरे, आता हे सण चालूच होतील. तर खूप छान वाटतं जेव्हा असं काही असतं आणि करावं, म्हणजे हे सगळं करावं, हे केलेलं चांगलंच असतं म्हणायला हरकत नाही. तर मग ही सुद्धा मी दिवे लावून घेतले, कणकीचे दिवे. आणि जेव्हा आपण हे सगळं करत असतो तेव्हा मुलंसुद्धा आतुरतेने बघतच असतात की आई हे नक्की काय करते ते. आणि गेल्या वर्षी वगैरे मी अगदी थोडक्यातच करायची, पण ह्या वर्षी म्हटलं ह्या वर्षीपासून खूप छान आपण करायची, कारण आपण जेव्हा करतो तेव्हा म्हणजे छान वातावरण होतं आणि छानच वाटतं घरामध्ये. तर मग मी पूजा करून घेतली. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे आपण जे दिवे, जे कणकीचे दिवे केलेले असतात त्याच्यामध्ये तूप टाकायचं असतं आणि बाकीच्या ह्याच्यामध्ये तेल टाकायचं असतं. मी सुद्धा त्याचप्रमाणे केला आणि पूजा करून घेतली. त्यानंतर करायची असते ते म्हणजे कणकीचे जे दिवे असतात त्यांनी आपल्या मुलांची मुलांचं औक्षण करायचं असतं. आणि हे का करायचं असतं तर आपल्या मुलांना दीर्घायुष्य लाभू दे, खूप छान आयुष्य आणि त्यांचं छान आयुष्य असू दे, ह्या सगळ्यांसाठी म्हणजे चांगल्या आशीर्वादासाठी आपण त्यांना ओवाळून घ्यायचं असतं. मी सुद्धा त्यांना ओवाळून घेतलं आणि त्यांना पण खूप छान वाटत होतं. अगदी आई अशी मध्येच असं अचानक वगैरे कशी ओवाळते ते त्यांना पण खूप छान वाटत होतं. तर अशा प्रकारे मी दीपोत्सव साजरा केला, म्हणजेच दीप अमावस्या साजरी केली. आणि कसा वाटला मला तुम कसा वाटला तुम्हाला माझा मिनी व्लॉग हे नक्की सांगा. आणि सगळे जे माझे मिनी व्लॉग आहेत ते तुम्ही बघताय, छान प्रतिसाद देताय, त्याच्याबद्दल खरंच धन्यवाद. पण जर अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजेच काय होईल तर मी के अपलोड केलेले सगळे व्हिडिओ पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोचतील. तर चला बघा, अशा प्रकारे मी आज उमरा लेपनसुद्धा केलं होतं. आणि चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला पुन्हा एकदा सांगते, नक्की कमेंट करून सांगा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. Bye bye. Shri Swami Samarth.